One, two, three. One.
Gulabjamun आणायचा ना, ह्या काय आणले?
बेसन का लड्डू फेवरेट.
बेसन, बेसन पण फेवरेट आहे के? म्हटलं गुलाबजामुनच आवडतात.
पैसे नको.
<laughs> बाबा लय मोठं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday. तुम्ही किती दिलतस म्हणा? 25 रुपये. आणि मी किती देतो तुला? 14,000. वा, अशी किती दिलंस मम्मी तुम्ही पैसे म्हणा?
25,000.
ओके.
20,000.
तुला किती द्यायचेत म्हणा?
25,000ची 14,000 रिटर्न घेऊन ये.
14,000 मी रिटर्न घेऊन याव. एक काम कर, 14च्या जागेवर 20,000 जे तुला. 25 जे.
हे तुला ठेव म्हणा, फक्त 14,000 आणून दे.
आपण
हे 25 तुला ठेव, त्याला 25,000 दिलं मी.
हो हो, ठवाल दिल्या ना तुम्ही.
त्याची 14,000 वापस.
25,000 दिले आणि 14,000 वापस सांगले.
20,000, 10,000 आहेत. की आज एक गोंधळ, तिकडं आम्ही चाललो आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे त्यांना दाखवतो. त्या मम्मी बी ठेवलाय वाव. इथं एक इथं डुक्क आणि अजून एक पप्पा काहीतरी शेंगा आणलाय आणि एक इथं मी आता खाते खोबरा. इकडे आहे ना मी खोबरा वाटतं आणि मम्मी आता ही सुकट ठेवतात वाटतं नशीब. आणि आताच आहे ना माझी तयारी वगैरे झाली. काय आ क्या ब्रो काय? आल्यावर ठरवतो कसं काय करायचं, कारण की आज एक गोंधळ, तिकडं आम्ही चाललो आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ. लागलाय का नाही? लागलाय. त्याच्यानंतर आम्ही जाऊ नानींची तया, कारण की आम्हाला म्हणा ताईना, दर्शू ताईना, ताईना अजून ताई सात्याना बोलवलं जेवायला. चलो. आणि आम्ही आहे ना इकडं आलो आणि इथं गोंधळ चालू झालाय.
मम्मी, मम्मी. मी आलो असतो, पोर बारके माझी.
दिसत नाही ना मला. नवरा नवरी दिसत का?
गुलाब बाई आपल्या इकडे.
पटकन करून.
हो का?
इकडून आले ना, तिकडून आले. आता रस्ता आहे.
पाहिजे जरा. One, two, three. One, two, three. One, one, two, one, two. समजला होता. One, two. बस झाला. कुकू इन कुकू, कुकू इन कुकू. वन.
आणि आम्ही ना आता आलो नानी संचेत. नानेवी आणि बाबावी आम्हाला जॉबाला बोलवलेली, तर आम्ही आलो.
गप खात येतो ना दिसत्या मिजाशी घेतात दोघी जणी.
इकडे आहे ना आम्ही बसलो आता जेवायला इकडे सगळी. आणि माझं आहे ना जेवण झाल्याच्या नंतर मी घरी आलो आणि इकडे मी घेतली भाकरी ना खुई. त्याच्यानंतर जायचं मला सोनारला, कारण की आज आहे सोनारच्या आप्पांचा birthday. तर पटक्यान खुई घेते. त्याच्यानंतर आम्हाला टॅटो काढायला जायचं आहे. तर चलो, टॅटो माझा इथं काढायचा आहे, बड्डे डेट काढायची आहे आणि काहीतरी युनिक काढीन, बघीन काय काही करते आता. तर चला.
किती दिलंस मम्मी तुम्ही पैसे म्हणा?
25,000.
ओके.
20,000.
तुला किती द्यायचेत म्हणा?
25,000ची 14,000 रिटर्न घेऊन ये.
20,000.
14,000 मी रिटर्न घेऊन याव. एक काम कर, 14च्या जागेवर 20,000 जे तुला, 25 जे.
हे तुला ठेव म्हणा, फक्त 14,000 आणून दे.
आपण
हे 25 तुला ठेव, त्याला 25,000 दिलं मी.
हो हो, ठवाल दिल्या ना तुम्ही.
त्याची 14,000 वापस.
25,000 दिले आणि 14,000 वापस सांगले.
20,000 10,000 आहेत. आता आहे ना आम्ही तयारी केली आणि चाललो आम्ही. आणि यांना सोडू कोणला आणि नंतर जा सोनारला. ताईच आहे ना आम्ही सोडली. बाय बाय, दिखना मत 18 तारीख तक. तर चलो.
18 तारखेपर्यंत थांबणार आहे का?
आणि इकडे आहे ना आता मी चाललो केक आणायला. तर चलो, इकडे आहे ना मी केक घेऊन आलो आणि चाललो आता घरी पहिले. तर चलो.
आणि आप्पांचा 50वा birthday. गुलाबजामुन आणायचा ना, ह्या काय आणले?
बेसन का लड्डू फेवरेट.
बेसन, बेसन पण फेवरेट आहे की? म्हटलं गुलाबजामुनच आवडतात.
पैसे नको.
बाबा, लय मोठं सीन झालं. मग ताळ आरू.
मम्मीने पिझ्झा आणलाय का जागा तुम्हाला मागच्या वेळेला दिलता बघ टुटी फुटीवाला.
हा.
बाबा.
बाबा बोलतोय अगला आप्पा.
स्टार्ट स्टार्ट हा.
कापू ना, कापा आप्पा, चला.
आदरली मग शेंबडी.
जा.
जाओ जा.
जा तू जा.
मी असतो दरवर्षी.
दरवर्षी आली मोठी तोंडाला साबण लावून चालली तिकडे दारुंडे. चला काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. Talia, अरे टालिया ना वाजल्या बॅकग्राऊंडला. बिस्किट खा का?
म्हणून आणलंय कोणी? बाबा. हा द्या. बरोबर चार आणलेलं वाटतं. तर इकडे आहे ना आमचा मसाला पापड आलेला आहे. ही आम्ही मॅचिंग केलाय.
मम्मी सकाळ घालणार आहे बघ.
आम्ही हो. तर आम्ही घेतो आता खाऊन. तर इकडे आहे ना आमचा चना कोळीवाडा पण आलाय. तर आम्ही आता खाऊन मेन कोर्सची ऑर्डर देतात. आणि इकडे आहे ना आमची रोटी आली.
बोला था ना कटिंग करने के लिए.
पहिले रोटी आल्या, त्याच्यानंतर आणि इकडे आहे ना आमचा मुसलम आलेला आहे. तर आम्ही आता घेतो खाऊन. मम्मीला पहिले अंडे. फायनली आम्ही 10 वाजता आलो टॅटो काढायला इकडं, the dream tattoo circle. आणि आम्ही आहे ना दादाच्या स्टुडिओला पोचलो आणि टॅटो वगैरे सिलेक्ट केला मी. यो आहे काढाचा आणि इथे सगळा असं सजवलेलं आहे. आता जरी काढायला घेतला ना का दाखवू आम्ही. हे बघ हा टॅटो.
इकडे आहे ना छत्रीचा टॅटो काढायला घेतले. खावर बाया थांबलाय जसा का.
आणि इकडे आहे ना माझा हाफ टॅटो झालाय, म्हणजे थोडंसंच राहिलाय, मोरपंख राहिलाय. आता फुल लुक आम्ही नंतरच दाखवू डायरेक्ट.
आणि फायनली आमचा आहे ना टॅटू कंप्लीट झालाय. चला आम्ही निघलो घरी आता.
टॅटो आर्टिस्ट.
<laughs> चला तर चाललो घरी आम्ही.
इकडे आहे ना मी आता आलोय मेडिकलमध्ये. आणि इकडे आहे ना मला वॅसलीन भेटली नाही, तर मी या मेडिकलला आले. इकडून उतरलो आता. क्या चाहिए खाऊ?
जसे की तूच घेणार आहे खाऊ. आणि आताच आहे ना आम्ही घरी पोचलो. पसारा टप्पा बा टॅटू लगे एक हातके मोरला ना तुझा काम करू शकतेस तू.
असंच.
<laughs>
असंच तुम्हाला.
तुम्ही किती दिलं म्हणा?
25,000.
25 रुपये. आणि मी किती देतो तुला? 14,000. वा, अशी अशी फिरवल्या तुला की वाचलं लगेच. तीन, चार. कसलं ना म्हण, हे जे तुझं तुला 14.
इकडे आहे ना माझा टॅटो बघ कसला भारी दिसतं. मगाशी नीट दिसलाय का नाही माहिती नाही, दिसत तर नाही, आता ब्लर झाला परत कॅमेरा. जर तुम्हाला पण असा टॅटो काढायचा असेल ना तर the dream tattoo यांच्याकडे जा, मस्त असा टॅटो काढता. खारघरमध्येच आहे आमच्या इकडं. उलटा दिसतंय हो, मी सरळ करेन नंतर. तर घरी येऊन आहे ना मी फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.